नमस्कार मित्रांनो, आज आंबा चाललाय, मामाचा आंबा.
दाखव, थांब. पुढे सर.
हा आंबा बघा कसं काय.
किती मोठा.
बघा.
मी धरते हातात. हां, हातात धरते असा पिवळा. हां.
बघा मित्रांनो, तिकडं आज कुरिअरला जायचंय.
ही काय आज 10 किलोची ऑर्डर आहे.
तसेच आंब्याची.
आंब्याची, तुपाची. पापड चालला बघा. ही बघा पापड.
मसाले पापड पण आहेत मोठे.
मसाला पापड, मोठे पापड आहे.
मोठे दाखव ग.
मसाल्याचे. दाखव. पॅकिंगचं चाललाय पसारा.
मोठे पापड.
मसाला पापड.
हॉटेलला लागत असले तर सांगा.
कुरडई. चला ये, आण. चल.
आता मी एक आंबा खाऊन बघतो.
ए, त्यातलं नको खाऊ.
नाही ना, त्यातलं नाही.
वजन केले.
आंब.
किती किलो?
18, 5.
5 किलो एका जागेवर. आणि आता ही एक एक किलोला काय करायचं?
बॉक्स बसतात का? बॉक्स मध्ये बघते की. एक एक बॉक्स मध्ये बसलं तर बरं.
हे.
थांब थांब थांब, मी टाकते.
बसते नाही बसायचं. तसं वय सोडून बसवा.
अगं, लय पिकलेला आंबा दिला काकाजीने. आकाजी.
चांगलं दिल्यात का पण? का दिल्यात बारकं चिरच्या? असं टाकायचं तिच्यात.
ए मावशी, एक किलो बसते.
आणि बसल्यावर त्याच्यात आडवं आडवं टाकल्यावर सोडून. हां. पण कुरिअरचं झालंय का? उशीर होईल यायला आपल्याला.
बसावं की, पण बसतेत का काय? नाही बसणार. नाही बसत ते, एका बस.
वरनं पेपर टाकल्यावर.
असं उघडं कसं द्यायचं आता? काढून घेते ना माणसं. घेते ना का नाही?
असल्या कागदाचं लावलं
त्यात पापड लय भारी बसलो. ए बाळा, ते घे. ह्यात काय द्यायचं होतं का? तूप आहे की त्यांचं. तूप पॅक कर त्याच्यावर. बसेल का तूप?
बिसलरीच्या बाटल्या पडल्यात का काय?
रात्रीच काढल्या दाजीनी बाई.
तर बाय सगळ्यांना. तर मित्रांनो, आज पण आमची गाडी चालली. तुम्हाला दाखवत थांबा कुठं आता काय काय त्यात भरलंय. आज तूप आहे, पनीर आहे, ह्यात पण पनीर नाही, ग्रीन पीस, मिक्स व्हेजिटेबल आहे आणि क्रीम आहे.
ह्यात पापड आहेत, ह्यात पनीर आणि ह्यात खवा. बघा, इथं लाईट आहे. इकडे दुधाच्या टाक्यात. बघा, इकडं डीप फ्रीज आहे. तर मित्रांनो, आज पण आमची गाडी चालली. तुम्हाला दाखवत थांबा कुठं आता काय काय त्यात भरलंय. आज तूप आहे, पनीर आहे, ह्यात पण पनीर नाही, ग्रीन पीस, मिक्स व्हेजिटेबल आहे आणि क्रीम आहे. ह्यात पापड आहेत, ह्यात पनीर आणि ह्यात खवा. बघा, इथं लाईट आहे. इकडे दुधाच्या टाक्यात. बघा, इकडं डीप फ्रीज आहे.